माझे नाव मी अजित विठ्ठल गाडगे, ग्रामपंचायत सदस्य, टाकळी टे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज आमच्या गावामध्ये, टाकळी गावामध्ये आम्ही रात्रीच्याला 10 ते 11च्या दरम्यान मोटरकडे आलो असता आम्हाला टाकळीमध्ये बंधाऱ्यावर मगर अशी झोपलेली दिसली वर मगर. आणि आम्ही परत नागरिकांना फोन केले, बरेच नागरिक आले या ठिकाणी मगर बघण्यासाठी. आणि जास्त गर्दी झाल्यामुळे मगरनं डायरेक्ट पाण्यामध्ये उडी मारून मगर पाण्यात निघून गेली. आणि तरी अशी माझी विनंती आहे प्रशासनाला गावाच्या वतीनं की टाकळी गावामध्ये शेतकरी नदीला मोटरकडे येत असतात. मोटरकडे आल्याने शेती नदीच्याकडनं शेती आहे, ऊसाला पाणी देण्यासाठी जात आहे, तरी प्रशासनाने त्या मगरीचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा असं गावकऱ्याच्या वतीनं आणि मी सांगत आहे.